पेण प्रेस क्लब तर्फे संपादिका वंदना पाटील सन्मानित. जागतिक महिला दिनी कर्तृत्ववान महिलेचा सन्मान. महिला दिनाचे औचित्य साधून पेण प्रेस क्लब तर्फे संपादिका वंदना पाटील कदम यांना सन्मानित करण्यात आले. महिला दिनाचे औचित्य साधून पेण तालुक्यातील दैनिक रायगड वृत्तवेधच्या संपादिका वंदना प्रसाद पाटील कदम यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार बाळ सिंगासने, पेण प्रेस क्लबचे अध्यक्ष देवा पेरवी, खजिनदार विजय मोकल, सचिव कमलेश ठाकूर, संतोष पाटील, सुनील पाटील, नरेश पवार, प्रदीप मोकल, प्रकाश माळी, य. व्ही. तेरवाडकर, सूर्यकांत पाटील, रायगड वृत्तवेधचे उपसंपादक गणेश पाटील आदी यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi Live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.